दिवसामध्ये वाढलेले बिबटे यांची संख्या ऑफिशियली सातशे साडेसातशे पर्यंत, ती अनऑफिशियली बाराशे जुन्नर तालुक्यामध्ये. आणि या सर्व गोष्टी प्रबलित करण्याकरता नाही नाही, आता प्रश्न असा आहे की आता ते ब्रिटिश कालखंडामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी आता तपासून बघ बाब बघ बघितली जाईल. नुसतं काय हे काय भारत सरकारचं हा काय प्रश्न नाही आहे, देशातल्या विविध राज्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय जितेंद्र आव्हाडजींनी सांगितल्याप्रमाणे एकूण ही संख्या कमी करण्याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा बिबट्या आल्याचं असं लोकांना सूचना देण्याकरता यंत्रणा उभी केलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बाराशे पिंजरे लावले जाणार आहेत, अहिल्यानगरमध्ये तशीच तरतूद केलेली आहे, नाशिकमध्ये केली आणि ज्या ज्या आमदार महोदयांनी किंवा खासदार महोदयांनी मला सांगितल्यानंतर तिथे पिंजऱ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तिथे शासकीय यंत्रणेचे गृह विभाग, महसूल विभाग, वन विभाग आणि तिथले खासदार, आमदार आणि जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी यंत्रणा उभी केलेली आहे. किंवा तरुण तरुणांना सहभागी करून त्या ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण करायचं काम केलेलं आहे. अध्यक्षामध्ये ज्या ठिकाणी शाळा आहेत ते नऊच्या नंतर चारच्या अगोदर शाळा तिथे सुरू करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा दिवसा उजेडी व्हायला पाहिजे, शक्यतो सकाळी सात नंतर आणि पाचच्या सहाच्या अगोदर शेतकरी शेतामध्ये गेले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी ते भक्ष्य होणार नाहीत. आता पूर्वीच्या काळी एक अधिकारी खडसे नावाचे पुणे विभागात होते, त्यांनी समजा आपण प्रस्तावित जर चार लोकांचा मृत्यू झाला तर त्याच्या पायी राज्य शासनाला एक कोटी रुपये द्यायला लागतात. मी असं म्हटलं की चार चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही एक कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा, म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी ते जसं गावामध्ये नंदी असतो तो दे, देवाचा नंदी, तशा प्रकारच्या शेळ्या, ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा, त्यांना तुम्ही खाऊ नका. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत, म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं, तुमचं मानवाचं रक्षण होईल. आता टायगर प्रोटेक्शन युनिट अशा प्रकारची एक युनिट काढलं होतं, तर लेपर्ड प्रोटेक्शन म्हणजे लेपर्डचं प्रोटेक्शन नाही करायची, तर लेपर्डपासून माणसाचं प्रोटेक्शन करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या गोष्टी करण्याकरता सतर्क राज्य शासन आहेच. भविष्यकालामध्ये एकाही माणसाचा मृत्यू होऊ नये यासाठी निश्चितपणे चिंता करते, चिंतन केले जाते आणि यंत्रणा सक्रिय केली जाते.
थो थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये हे बघा हे बघा हे बघा हे बघा या या प्रश्नावर या प्रश्नावर या लक्षवेधीवर सर्वांना बोलायचं आहे. इतक्या लोकांना बोलता येणार नाही. ज्यांना संधी आहे त्यांनी थोडक्यात द्यावं, माझा थोडक्यात बोलावं अशी माझी विनंती आहे. एकाअगदी पण
महोदय, या लक्षवेधीच्या माझं स्वतःचं दुस दुसऱ्या क्रमांकावर या लक्षवेधीत नाव आहे.
हा
मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर देण्याचं काम केलेलं आहे.
बसा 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 बसा.
मी एवढंच प्रश्न, दोन प्रश्न विचारतो की नरभक्षक बिबटे कायदेशीर तरतुदीनुसार घोषित करण्याचे निर्देश देण्यात आलेत, याला किती वेळ लागणार आहे? याला काही टाइम लिमिट आहे की नाही? एखादा बिबट्या हा कायदेशीर दृष्ट्या नरभक्षक म्हणून तुम्ही त्याला घोषित करण्याचं प्रोसिजरचे ऑर्डर दिले आहेत, याचं टाइम लिमिट काय आहे? हे टाइम लिमिट केलं पाहिजे. आणि अनेक उपाययोजना सरकारने दिल्या आहेत, पण या सगळ्याच उपाययोजनांचं टाइम लिमिट काय आहे? तुम्ही दोन महिन्यात हे सगळं पूर्ण करणार आहात, तीन महिन्यात पूर्ण करणार आहात, याची काहीतरी स्पष्टता सभागृहाला द्यावी असे माझे दोन विनंती आहेत.
चला मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जर आपण सगळेजण बसाल तर मी उत्तर देऊ शकेन. एकेकाने विचारा, मी उत्तर देतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बिबट्या किंवा वाघ हे शेड्यूल एक मध्ये येते, म्हणून त्याची त्याला ठार मारणं अशा प्रकारची आपण जर घोषणा केली किंवा आदेश दिले तर ते केंद्रीय वन्यजीवच्या अनुषंगानं तो गुन्हा होतो. परंतु मी त्याला हिमतीने सांगितलं, जर का एखादा बिबट्या जर त्या ठिकाणी तो चार्ज करून जर एखाद्या मा-, माणसावर आला तर त्या, त्याला गोळी घाला. आणि अशा प्रकारचे दोन लोक दोन बिबट्यांना गोळ्या घाल घातल्या झाल्या आणि साधारणपणे आता ह्या पंधरा वीस दिवसात पंचेचाळीस बिबटे पक-, पिंजऱ्यामध्ये पकडले गेले. आणि त्या ठिकाणी रेस्क्यू सेंटरमध्ये शरद सोनावणे, बसून बोला भाऊ जरा,
बोला बोला बोला.
ते ऑन the म्हणजे ऑन the leg आहेत ते लगेच. शरद सोनावणे ह्या तिथला तिथले जुन्नरचे आमदार आहेत आणि अतिशय अलर्ट आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी बिबट्याची रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी केले आणि भविष्यकालामध्ये ती संख्या पुन्हा वाढवण्याची निश्चितपणे आम्ही ठरवलेलं आहे, जेणेकरून विविध गावां गावांमध्ये सुद्धा आजकाल बिबटे, मुंबई शहरामध्ये बिबटे येतात आणि शहरामध्ये, आणि म्हणून त्या ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची मागणी केली जाईल त्या ठिकाणी बिबट्यांना पकडण्याकरता पिंजरे लावले जातील आणि यंत्रणा राबवली जाईल.
चला चला ओके चला शेवटचा प्रश्न. बोला
अध्यक्ष महोदय, बिबट्याचा वावर हा बिबट्याचा वावर आता सगळ्या सार्वजनिक ठिकाणी झालेला आहे.
बोला थोडक्यात विचारा.
कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर शहरामध्ये बिबट्या आला.
वनमंत्र्यांना माहीत आहे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये वरंगे पाडले येथे आला, पोर्ले येथे बिबट्या आला. अध्यक्ष महोदय, आता अशी परिस्थिती आहे, आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिबट्या या लागलेले आहेत.
देतो देतो.
या ठिकाणी मगाशी कुत्र्यांचा विषय झाला, त्याचबरोबर गवेरेडे या लागलेत आणि आज माणसाचं संरक्षण कसं करायचं हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या समोर आहे. अध्यक्ष महोदय, प्राण्याला एक जाणीव असते.
अरे पण मांडलं ना आता, आता मांडलं त्यांनी.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, प्राण्याला एक जाणीव असते की त्याला कुठला धोका असेल तर तो त्या ठिकाणी येत नाही.
चला प्रश्न विचारा,
अनेक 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 काळापासून आज माणसाचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला कल्पना आहे, पूर्वी आम्हाला शेती संरक्षणासाठी बंदुकी आमच्या होत्या, शेतकऱ्याच्याकडे प्रत्येकाकडे बंदुकी होत्या. आता शेती संरक्षणासाठी ज्या बंदुकी होत्या त्याचे लायसन पुनर्जीवित केलेलं नाही आहे. प्रत्येक शेतामध्ये जर शेतकऱ्याकडे बंदूक असेल, एखादा बारचा आवाज हवेत जरी केला तर तिथं प्राण्याला कळते किंवा गवेरेड्याला कळते तिथं बंदूक आहे, तो परत येत नाही.
प्रश्न घ्या, प्रश्न.
शेती संरक्षणासाठी या बिबट्याच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीचे लायसनचे पुनर्जीवन पुनर् म्हणजे त्याला त्याचे लायसन पुनर् करणार का, या संदर्भात आपण काय कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जी बाब सांगितली त्या बाबतीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातले काही शेतकरी माझ्याकडे आले होते आणि त्यांच्याकडे बंदुके आहेत, परंतु त्याचं लायसन रिन्युअल न केले गेल्यामुळे त्यांना त्याचा वापर करता येत नव्हता. माननीय रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मी स्वतः फोन करून या लोकांची ती गरज आहे म्हणून त्यांना लायसन्स लगेच रिन्यू करून द्या, तशा प्रकारचे रिन्यू करून देण्यात आले. आपल्याकडे कोल्हापूरमध्ये अशा तुम्ही अर्ज करा.
थांबा हो. चला झालं, चला जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, बाकीच्या खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी मागच्या काळात
नाही ना, झालं ना तुमचं, तुमचं उत्तर दिलं त्यांनी, उत्तर दिलं ना, उत्तर दिलंय. उत- चला बसा बसा. चला जयंत पाटील साहेब बोला आपण.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी बिबट्याची नसबंदी करू अशी एक घोषणा केलेली होती. अध्यक्ष महोदय, पण आजच्या या उत्तरात उपाययोजनांमध्ये त्या त्याचा उल्लेख नाही आहे. म्हणजे त्याची अजून सुरुवात झाली नाही का काय? कारण आपण उत्तरात काय प्रो आम्ही उपाययोजना करतोय ते दिलेलं आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे आयडेंटिफाय कसं करणार आणि बिबट्यांच्या संख्येवर कसा परिणाम होईल? आणि अध्यक्ष महोदय, पिंजऱ्यामध्ये एकदा बिबट्या सापडला की आमच्याकडे चांदोली अभयारण्यात आम्ही हरणं वगैरे यांची ग्रोथ करण्याचे प्रयत्न केलेले आहेत वेगळे, त्याला विशेष आपण फंडिंग केलं तर त्याची संख्या प्रत्येक फॉरेस्टमध्ये वाढेल आणि बिबटे परत त्या जंगलात नेऊन सोडायची काय व्यवस्था करणार का? मागच्या वेळी मुनगंटीवार साहेबांनी असं उत्तर दिलेलं की आपण दंगा करा, आवाज करा, रेडिओ लावा, ते पळून जातील. पण आपलं उत्तर यावेळचं वेगळं आहे आणि अतिशय ऍक्टिव्ह आहे. मला आम्हाला आशा आहे की हे सगळे बिबटे तुम्ही जंगलात घालवाल.
चला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नरके यांनी जी या ठिकाणी मागणी केली की त्यांच्याकडे असलेल्या जुन्या बंदुकांचे लायसन रिन्यू करण्याच्या बाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सगळ्यांना कळवतील किंवा माननीय महसूल मंत्री महोदयांना मी सांगेन की जेणेकरून महसूल मंत्री महोदय सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवतील. आता बाब राहिली, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी बिबट्यांची एकूण नसबंदी करण्यासाठी ती सुरू झालेली आहे. केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागानं पाच असलेल्या बिबट्यांवर तुम्ही प्रयोग सुरू करा आणि तीन वर्ष प्रयोग करा. मी सांगितलं तीन वर्षाची गरज नाही, सहा महिन्यामध्ये हे हा प्रयोग यशस्वी होतो का नाही समजेल आपल्याला. आणि तो झाल्यानंतर केंद्र सरकारच्या वन्य विभागामधून मोठ्या प्रमाणामध्ये आपण याचं संतुलन राहील अशा प्रकारची मागणी करू आणि तसं करून टाकू.
अरे बाबा, का नाही जमणार ना, नाही जमणार. चला नाना पटोले साहेब.
अध्यक्ष महाराज, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत.
पण लोक हात किती
जे व्याघ्र प्रकल्प आपले आहेत, अभयारण्य आपण ज्याला म्हणतो, या अभयारण्यामध्ये जसं नागझिरा अभयारण्य आहे, त्याला आता तुम्ही एकशे त्र्याहत्तर गावाचं अजून त्याला गावं समावेश करण्याच्या बाबतचं तुम्ही नोटिफिकेशन काढलं असं आम्हाला काही कळलेलं आहे.
हा पण काय करायचं, इतके लोक हात वरती करतात.
तुम्ही ते जाहिरात त्याला त्याच्या हरकती वगैरे काही मागितलं नाही, तुम्ही काही हरकती मागितला नाही, काही नाही, त्याला सरळ डायरेक्ट एकशे त्र्याहत्तर गावं तुम्ही त्याच्यामध्ये समावेश करतायत अशा पद्धतीची एक माहिती आमच्याकडे आलेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की तुम्ही या व्याघ्र प्रकल्पाच्या याच्यामध्ये वाघाच्या रक्षणासाठी आणि वन्य प्राण्यांच्या तुम्ही ज्या व्यवस्था निर्माण करत चाललात, पण त्याच्या आतमध्ये जे काही आहे, मग डुकरं असतील, हरणं असतील, सांबर असेल, हे सगळे प्राणी तिथं राहिले नाही आता, कारण की तिथं चाऱ्याची अवस्था झालेली आहे.
अरे नाही होणार.
त्या जंगलामध्ये काही अशा वनस्पती आलेल्या आहेत की त्याच्यामुळे ते खायला पण नाही, ते पॉयजनिस्ट असतात आणि त्याच्यामुळे हे जी आहे तृणावर जगणारी प्राणी हे त्या जंगलात नाही आणि त्याच्यामुळे वाघ असेल, बिबट्या असेल, या व्याघ्र प्रकल्पातून बाहेर येतात. तुम्ही मुळावर जात नाही आहे.
तुम्ही मगाशी सांगितलात की आता आम्ही बकऱ्या घेऊन आणि तिकडे टाकू, मग हे जंगली डुकरं जे आहेत याला पकडा ना. तुम्ही बकऱ्या घेण्यापेक्षा जंगली डुकरं घ्या. जंगली डुकरं शेताचं नुकसान करताय, हरणं नुकसान करताय, त्याला याच्या याच्यात टाकणार काय? आणि म्हणून नाईक साहेब आपण पॉझिटिव्ह आहे, तुम्ही गोळ्या टाकून पण मारा असं म्हटलेलं आहे, पण तुम्हाला हे परवानगी मिळत नाही. तुम्ही म्हणालात की शेड्यूल टेन टू मध्ये आम्ही टाकू, म्हणजे नॉन शेड्यूलमध्ये त्याला करू. तुम्हाला वाईल्ड लाईफ ॲक्ट प्रमाणे तुम्हाला ती परवानगी मिळत नाही. मी दिल्लीत होतो, मला माहिती आहे, मी त्या कमिटीत होतो. त्याच्यामुळे तुम्हाला ही जी हिंस्त्र प्राणी आहेत याला शेड्यूलच्या बाहेर ते काढू देणार नाही. पण खऱ्या अर्थानं ही जी हरणं आहेत, डुकरं आहेत, ही जी तृणावर जगणारी जी प्राणी आहेत, तुम्हाला ते शेड्यूलच्या बाहेर काढता येतात, पण ते करताय तुम्ही करू शकत नाही. पण मूळ प्रश्न आहे की जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, माणसं आता यांचा घास व्हायला लागलेला आहे, आणि म्हणून याला उपाययोजना करत असताना काही तज्ज्ञ लोक, जे काही आम्ही लोक आहोत त्यांना त्या कमिटी बनवा आणि त्या माध्यमातून हा एक प्रश्न निकाली काढा. त्याच्यामुळे शेतकऱ्याची आणि हा वन्य प्राण्याला माणूस पुढे जाऊन त्याचा घास होतोय, या सगळ्या गोष्टीची उपाययोजना आपल्याला करता येईल.
चला मंत्री महोदय,
आणि म्हणून नागझिरा जंगलाचं मी तुम्हाला स्पेसिफिक सांगितलं, जे चाललेलं आहे त्या पद्धतीचा आपण काय उपाययोजना करणार ते आपण सांगावं.
चला मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पाटोले
हे बघा, एक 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 मिनिट एक मिनिट. हे बघा, कमीत कमी तीस पस्तीस सदस्यांना बोलायचं आहे. ऐका माझी गोष्ट, ऐका ऐका. इतक्या लोकांना इतक्या लोकांना इतक्या लोकांना बोलणं शक्य नाही. ऐका, आता वीस मिनिटं, ऐका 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 ऐका, वीस मिनिटं या लक्षवेधीला दिलेले आहे. अजून दोन तीन लोकांना बोलता येईल. मंत्री महोदयाला माझी विनंती आहे, एक मिनिट एक मिनिट, तुमच्या सर्वांच्या वतीने मी बोलतोय, थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुमच्या सर्वांच्या वतीने मी बोलतो आहे. मंत्री महोदयाला एक विनंती आहे की ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये बिबट्यांचा त्रास असेल त्या त्या लोकांची एक बैठक आपण आयोजित केली पाहिजे. एक बैठक एक बैठक आपण त्या संदर्भामध्ये आयोजित केली पाहिजे आणि त्या त्या आमदारांचे जे काही प्रश्न असतील, त्या भागातला तो काही त्रास असेल त्या बाबतीमध्ये आपण त्या त्या भागातल्या आमदारांना बोलावून एक बैठक घ्यावी अशी माझी सूचना आहे.
अध्यक्ष महोदय, आपण सूचित केल्याप्रमाणे या सर्व सदस्यांच्या तक्रारी घेऊन मंत्रालय स्तरावर मोठ्या हॉलमध्ये आपण सर्वांची बैठक बोलू आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपस्थित ठेवू, म्हणजे जेणेकरून सगळ्या लोकांचा प्रश्न त्या ठिकाणी आपण दोन तीन तासाची चर्चा करून आपण प्रश्न सोडवू शकू.
अरे थांबा थांबा, अरे ऐका ना ऐका ना ऐकत आहे. चला चला चला, शेवटचं शरद सोनवणे बोला.
चला सोनवणे बोला, बोला, शेवटचे बोला,
अध्यक्ष महोदय, माझी सभागृहाला विनंती आहे, माझी माझी सभागृहाला विनंती आहे माझी अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की सभागृहामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बळी,
बोला बोला. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. अरे सर्वीकडेच आहेत ना हो, थांबा.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात सर्वात जास्त बळी सर्वात जास्त बळी आम्ही अनुभवलेत अध्यक्ष महोदय.
हम्म
मला ऐका जरा हो, मी बसू का खाली? पंचावन्न लोक मेलीत, पंचावन्न लोक मेलीत.
हम्म बोला
हो ऐका हो अध्यक्ष महोदय, पंचावन्न लोक मेलीत.
आता
हे ऐका बाबांनो, पंचावन्न लोक मेलेत अध्यक्ष महोदय. जुन्नर तालुक्याबरोबर महाराष्ट्र सेन्सिटिव्ह झालेला आहे, मान्य आहे.
प्रश्न विचारा.
प्रश्न विचारतो पॉइंटेड आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे, ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना हात जोडून विनंती करतो, अतिशय संवेदनशील मंत्री आहे या खात्याचे. मी आपल्याला सांगतो, आमच्या मी आपल्याला सांगतो भास्करराव ऐकून घ्या, पंचावन्न लोक जुन्नरमध्ये मेली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रावर धुमाकूळ चालू आहे. पण माझी तुम्हाला पॉइंटेड प्रश्न दोनच आहे. एक, तुम्ही किती उपाययोजना करा काही त्याने फरक पडणार नाही. सरकारी वेळ, सरकारी पैसा मेहरबानी करून वाया घालू नका. दोन गोष्टी, सगळ्यात पहिले गिरीश भाऊ, मी आपल्याला सांगतो, दोन रेस्क्यू सेंटर ज्याच्यामध्ये एक हजार नर बसतील, नर आणि एक हजार मादी. पकडल्यानंतर कळतंय नर कोण आणि मादी कोण. एक जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात आणि एक फॉरेस्टच्या जागा पण आहेत, आम्ही आयडेंटिफाय केल्यात, आपल्या अधिकाऱ्यांनी सीसीएफने आयडेंटिफाय केलेले आहेत. आणि एक अहिल्यानगरमध्ये, दोन ठिकाणी हे रेस्क्यू सेंटर एक एक हजार लोक बसतील असे, ते तातडीने तीन महिने म्हणजे नव्वद आत नव्वद दिवसाच्या आतमध्ये पूर्ण करा. त्यांना खायला घाला आतमध्ये, त्यांच्यासाठी एक हॉस्पिटल बनवा. एकही माणूस महाराष्ट्रामध्ये मरता कामा नये. एक बळी जाणं म्हणजे संपूर्ण कुटुंब देशोधडीला लागल्यासारखं आहे. अध्यक्ष महोदय, मी कळकळीची हात जोडून विनंती करतो राज्याला, सगळ्यात गंभीर बाब आहे रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा, त्यांना खायला घाला, त्यांना उचला, एवढी विनंती करतो.
चला हम्म चला चला,
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन सन्माननीय सदस्य शरद सोनवणे यांनी जी सूचना केलेली आहे,
उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
अगोदरच जुन्नर तालुक्यामध्ये रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी आहे.
अरे उद्या उद्या उत्तर उद्या
आता त्यांनी फक्त त्या ठिकाणी संख्या वाढवण्याची सूचना केलेली आहे.
उत्तर ऐकून घ्या, नंतर बोला.
वन खात्यानं अतिशय गांभीर्यानं त्या ठिकाणीची जुन्नरचं जे बिबट रेस्क्यू सेंटर आहे त्याची संख्या वाढवण्याचं ठरवलेलं आहे आणि दुसरं रेस्क्यू सेंटर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. या दोन्ही सूचना आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत. आता राताऱ्याला नाना पटोले साहेब, जरा एक मिनिट जरा, नाना पटोले साहेबांनी मगाशी प्रश्न विचारला होता की या ठिकाणी त्या वाघांना आणि बिबट्यांना खाण्यासाठी काही सांबर, ससे, वानर, लांडगे राहिले नाहीत.
बसून बोलू नका.
नानासाहेब, आपल्या सूचनेच्या अनुषंगानं या प्राण्यांची प्रजनन वाढवण्याकरता, त्यांना संरक्षित करण्याकरता व्यवस्था करण्याची सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे बकऱ्या बिकऱ्या आपण ज्या तो सध्या सोल्युशन आहे तात्पुरता, कारण त्या बिबट्यांना आणि वाघांना दुसरे काही प्राणी राहिलेच नाहीत म्हणून तात्पुरत्या शेळ्या आपण सोडण्याचं ठरवलेलं आहे आणि ते सोडल्या जातील आणि भविष्यकाळामध्ये एकही ठिकाणी त्या ठिकाणी मानवाची हत्या होणार नाही याच्यासाठी प्रयत्न केले जातील.
चला, शेवटचा प्रश्न अब्दुल सत्तार. आता काही नाही आता.
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयाला एकच विनंती आहे.
हा, चला शेवटचा. नाही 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 नाही, चला बोला.
एक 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 मिनिट हो प्रकाशराव, एक मिनिट बोलू द्या मला. तर प्रश्न असा आहे का ज्या ज्या ठिकाणी वन विभागाच्या डोंगराळ भाग आहे, ज्या ज्या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये एम आर ई जी एसच्या माध्यमातून आपण कमीत कमी आपली बॉर्डर आणि शेतीच्या याच्यामध्ये एखादी चर करू शकता का?
नाही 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 ना,
ते केल्यानंतर ते केल्यानंतर कमीत कमी शेतीचं नुकसान होणार नाही, माणसाचं नुकसान होणार नाही.
अरे नाही जमणार. चाळीस मिनिटं थांबा.
आणि आपले अधिकारी म्हणतात का ज्या ठिकाणी पिंजरा लावायला सांगितलं, बिबट्या येऊन गेला, ते खरा येऊन गेला का, कोणाचं नुकसान झालं का, त्यानंतर आम्ही लावू. आज आपण असा आदेश द्या का ज्या ज्या ठिकाणी बिबट्या दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना पिंजरे लावून त्यांना धरण्यात येईल, असं तरी आदेश द्यायला पाहिजे. बेजबाबदारपणाने काही अधिकारी खालीच बोलतात का जेव्हा नुकसान होणार नाही आम्ही करणार नाही. या दोन गोष्टीकडे आपण लक्ष दिलं अध्यक्ष महोदय तर मला वाटतं का एम आर ई जी एस मध्ये पैसा आहे आणि एम आर ई जी एसच्या माध्यमातून वन विभागाची जमीन आणि प्रायव्हेट जमीन याच्यामध्ये एक चर केलेली तर तो तिकडे येणार नाही आणि एक बांधासारखा राहील, थोडाफार तरी संरक्षण मिळू शकतो शेतकऱ्याला, इतकी नम्र विनंती.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य अब्दुल सत्तारजींनी सांगितल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्याची जमिनी वन याच्या बॉर्डरवर बांबूची साठ फुटाची रोपं लावण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि आणि जमलं तर चरपण खोदू. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं की लोकांच्या मध्ये जी भीती निर्माण होते ती भीती दूर व्हायला पाहिजे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे अधिकारी विचारणार नाहीत, एखाद्या आमदाराने पत्र दिलं तर त्या ठिकाणी पिंजरे लावण्याचं काम होईल. ही.